मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
जळे माझी काया लागला बापा पांडुरंगा पंढरीनाथा भगवंताचा धावा करतात. ऐका, सगळ्याला प्रमाण पाठ आहे, पण आता बोलू तरी काय दुसरं, लक्षात ठेवा, सगळ्यांना प्रमाण पाठ आहे. या त्रासाला तुकोबाराय कंटाळले. कधीतरी माणूस कोणत्या तरी त्रासाला कंटाळत असतो बरं का, आणि मग निर्णय घेतो. लक्षात येते का माझ्या बोलणं? मग माणूस निर्णय घेतो. एखाद्या मुलीला सारखा सासरचा त्रास झाला की कुठली आठवण येते? बोला ना, माय माहेराची. तसं आपुल्या माहेरा जाईन मी आता निरोप हाती. तुकाराम महाराजाला त्यांच्या माहेराची आठवण आली. ऐका, एखाद्या मुलीला सासरचा त्रास झाला आणि माहेरचं कोणी जर भेटलं ना, ती विनंती करते, अहो माझ्या बापाला जाऊन सांगा आता या त्रासातून मला कोणीतरी सोडवा. तसं आम्ही दादाकडे येतो, ह्या त्रासातून आम्हाला जरा सोडवा बाबा, असं ह्या त्रासातून आम्हाला आता कोणीतरी सोडवा. तसं तुकाराम महाराज म्हणले आता मला या त्रासात राहायचं नाही. अशी परिस्थिती एखाद्या माहेरच्या सासरच्या मुलीची होते बघा. चुकवा एवढा ताप तुमच्या पडते पाया, चुकवा एवढा ताप तुमच्या पडते पाया.
या त्रासातून आता सोडवा. वाजवा वाजवा, बरं वाटतं. बाकी टाळी हे फुकटचं उत्साहवर्धन करण्याचं साधन. बाग की शोभा माली से होती है, भोजन की शोभा थाली से होती है, भजन की शोभा ताली से होती है, इसीलिए ताली बजाना चाहिए. धन्यवाद. लक्षात ठेवा बघा, मला या जाचातून आता कोणीतरी सोडवा. आणि शेवटी त्रासाला कंटाळली आणि साधू संताला विनंती केली.
तुम्ही सांगा देवा नमस्कार, तुका म्हणे मजा तुका म्हणे मजा मूळ पाठवा, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. अनाथ अपराधी पतिता गळा, परिपाया वेगळा नका करू.
महाराज म्हणले मी अनाथ आहे, अपराधी आहे. पंचमवेद गाथा ज्यांनी लिहिला ते स्वतःला अनाथ अपराधी म्हणतात. ज्यान गाथ्यातले दोन अभंग पाठ केले ते टाळ फेकून आणाय जोर करत. बरोबर का? गावात जरा बरं वागणं असलं, बाबा तुमचंच आहे, गावात जरा बरं वागणं असलं सगळ्याला सोडून की त्याला वाटतं तुकाराम महाराजाच्या नंतर पाया पडायच्या लायकीचा आता मीच उरलो, बस कोणी शिल्लक राहिलेलं नाही. ऐका, तुकाराम महाराज स्वतःला अनाथ म्हणतात. हे मोठेपणाचं लक्षण आहे. पोरांनी थोर व्हावं याकरता थोरांनी अल्पकाळ पोर होणं फार गरजेचं आहे. जर थोर पोर नाही झाले तर पोर कधीच थोर होणार नाहीत महाराज. दादा तुम्ही थोरपणा दाखवला म्हणून मी आज इथे आहे. दादा का म्हणतात? काहीतरी वेगळं करणं ही हिंमत ज्याच्यात आहे त्यालाच दादा म्हणतात. उगाच कोणाला दादा नाहीत म्हणत महाराज. लक्षात ठेवा बघा. मला काय सांगायचंय, तुकाराम महाराज म्हणले मी अनाथ आहे, अपराधी, पण मला तुमच्या पायापासून वेगळं करू नका. संताचा निरोप देवापर्यंत गेला. तुकाराम महाराजाला जगाचा मालक घ्यायला आला. सगळ्यांना माहिती आहे, पाहुणे घराशी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार कोप मोडके जर्जर. तुकाराम महाराजाला भगवंत म्हणले चला मी तुम्हाला घ्यायला आलो. तुकाराम महाराज म्हणले देवा मी एकटा येणार नाही, माझ्याबरोबर जरा कोणा कोणाला यायचं मला विचारू दे. आणि गावात निघाले. सांगत सुटले मला भगवंत घ्यायला आले, चला माझ्याबरोबर वैकुंठाला. कोणी तुकाराम महाराजाच्या शब्दावर विश्वास ठेवला?
तुकाराम महाराजाच्या शब्दावर लोकांनी विश्वास ठेवला नाही, कीर्तनकाराने अपेक्षाच का धरावी? नाही कळलं काही काही फोर जी असतं बरं का, लक्षात ठेव. कळलं काही काही, आणि आळंदीत कळतं लवकर, पण असं होतं कधी कधी कळणं फार महत्वाचं आहे. ज्याला टपरीवरचा चहा प्यायची सवय लागली त्याला फाईव्ह स्टारचा चहा गोड लागत नसतो. कालच एक विनोद वाचला मी सुंदर. एक म्हणे फाईव्ह स्टार फाईव्ह स्टार म्हणजे जाऊन पाहू तरी काय. गेलं मुंबईला ताज हॉटेलला, आणि तिथे गेल्याच्या नंतर त्याला वाटलं पहिल्यांदा चहा घेऊ बुवा, चहावरून बाकीचा भाव कळतो आपल्याला, चहा द्या. आता फाईव्ह स्टार मध्ये चहा कसा असतो, गरम पाणी वेगळं, वाटीत दूध वेगळं, एक टी बॅग, पत्तीची पुडी, आत्महत्या करायची बाहेर याची आत्महत्या, ती पत्तीची पुडी एक असते आणि साखर असते. त्यानं हा पसारा पाहिला, त्याला गावाकडच्या राम्याच्या टपरीवरचा चहा आठवला. उकळून घे, कडक, डबल मिठी, अद्रक मार, एका चार संकेत झाली. ते म्हणे फक्त कप धुवून घरी जा. एका चार मला तुझ्याकडून पैसे काय घेऊ मी. त्यानं ते कसा बसा तरी चहा करून पेला. आणि नंतर तो वेटर आला, सर अजून आपल्याला काही हवंय का? तो म्हणे खायती होती भजे, पण तू कांदा लसण बेसन आणून ठेवशील म्हणून हे कॅन्सल केलं म्हणे. लक्षात येते का बघा कशा काही गोष्टी. विठाला विठाला. आपण ही अपेक्षाच का धरावी महाराज? तुकाराम महाराजाच्या शब्दावर लोकांनी विश्वास ठेवला नाही. शेवटी तुकाराम महाराज म्हणले, बघा लोक तुकाराम महाराजाला पागल म्हणले आणि भजन करणाऱ्याला लोक पागल म्हणतात. आम्ही एखाद्या घरी गेलो ना माय, ती बाई म्हणते महाराज आमच्या आत्याला देव आवडत नाही, माझ्या मिस्टराला देव आवडत नाही, माझ्या मिस्टरांना देव आवडत नाही. स्टँडर्ड बोलते ती. हा, शहरातल्या बाया वेगळं बोलतात, खेड्यातल्या बाया वेगळं बोलतात. शहरातली बाई जर पोराला रागावली तर किती रागवते, पिल्लू असं आगाऊपणा करू नकोस हा, असं आगाऊपणा केला ना पप्पा आल्यानंतर तुला असे फटके द्यायला लावेल ना, अजिबात असला गोंधळ करायचा, चला अभ्यास करत बस. आणि शहरातली बाई रागावल्यावर पिल्लू म्हणते का पप्प्या पप्प्या म्हणाले तू पप्प्या, बापा सगळं उभा चिरीन पप्प्या. माहोल वेगळा जातो मला लक्षात ठेवा, तिचा माहोल वेगळा जातो. शहरात शहरात आता एक आळंदी हो म्हणून जरा आवरून ये विठाला विठाला. शहरातलं पोरग जर कूलरकडे चाललं तर आई काय म्हणते, पिल्लू कूलरकडे जाऊ नको, करंट लागेल, शॉक लागेल, माग हो. आणि खेड्यातलं पोरग जर चाललं, अय रत्ताळ्या माग मर जाशील मरशील. वेगळं भाषे भाषेत फरक असतो ना महाराज, लक्षात ठेवा बघा. तसं तुकाराम ती बाई म्हणते आमच्या मामाला देव आवडत नाही, आत्याला देव आवडत नाही, पण आमचं पोरग मंदिराशिवाय राहत नाही, कसं काय पागल जन्माला आलं काय माहिती. आमच्या कुळी नव्हते ऐसे हेच पिशे निवडले. आमच्यात बी असं कोणी नव्हतं, एवढ्या छोट्या कीर्तनकाराला मोठ्या स्टेजवर आणावं, हेची पिशे निवडले. बस यांनी ते धाडस केलं महाराज. लक्षात ठेवा मला काय सांगायचं बघा.
पागल म्हणले लोक तुकाराम महाराजाला. आणि लोक पा लोक कुणाला काय म्हणतील सांगता येत नाही. लोक तोंडावर एक बोलतात, महाराज माघारी एक बोलतात. दादा आपलं तुमच्यासारखंच आहे, सरळ सरळ आहे. तोंडावर एक आणि माघारी एक कधीच निघणार नाही महाराज. तोंडावर एक माघारी एक बोलतात. तोंडावर म्हणतात काय शास्त्री सुंदर कीर्तन करतात, माघारी मूर्ख येते त्याला अक्कल नाही. पंधरा मिनिटं महाराज लेट झालात, लोक महाराज आलेत का म्हणतच नाहीत. आलं का नव्हते नव्हतं कशाला घ्या परिस्थिती आहे. एखाद्या राजकारण्याची ओळख करून द्यायच्या त्या तोंडावर म्हणतात महाराज साहेब येतं आमचं गाव, जो काही विकास झाला ही साहेबाची कृपा. आमच्या गावातून साहेब बाजूला काढल्यावर गावात काही शिल्लक राहत नाही. तो थोडा पुढे गेला की म्हणतात महाराज अख्खं गाव ह्याच अवलादीने खाल्लं. ही परिस्थिती आहे. एका गावातून मला कीर्तनासाठी फोन आला, म्हणजे महाराज तुमची तारीख पाहिजे. म्हणलं कधी? म्हणजे या तारखेला सुरुवात, या तारखेला शेवट. पहिला फोन तुम्हाला केलाय, एखादा दिवस बघा. मी डायरी पाहिली, माझ्याकडे तारीख शिल्लक नव्हती. म्हणलं दादा माझ्याकडे काही तारीख शिल्लक नाही. नाही मी गावाचं प्रेम आहे तुमच्यावर, तुम्हाला काहीतरी ऍडजस्ट करावं लागेल. अहो म्हणलं आता तारीख नसल्यावर काय ऍडजस्ट करू? नाही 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 म्हणे तुम्ही आले नाही तर आम्हाला सप्ताच करायचा नाही. काय प्रेम असावं म्हणलं लोकांचं. ते बैठकीतून फोन चालूच राहिला, त्याला कट करायचं ध्यान नाही. त्याच्याजवळ बसलेलं फोन लावणार म्हणे काय म्हणले रे महाराज फोन लावणार म्हणे नाही म्हणतात बघ. त्याच्या शेजारचं म्हणे लाव दुसऱ्याला फोन, त्याचा बाप दुसरा. परिस्थिती महाराज या भ्रमातच राहू नका, लोक मला मानायले. लक्षात ठेवा, तुकाराम महाराज लोक पागल म्हणले, आपण काय घेऊन बसले. म्हणून संत याच्या विरोधात आहे. मान दंभ चेष्टा येतो शुकराची विष्ठा. हे जीवन पृथ्वीराज बाबांचं आहे महाराज. हा अरे तुमच्या मानासाठी मी माझं जीवन कसंही करायचंय का? अजिबात नाही. संत महात्मे मानाला डुकराच्या विष्ठेप्रमाणे पाहतात. इथं पोहोचायला वेळ आहे खूप. अमानी मान दो मान्य लोक स्वामी त्रिलोक ध्रुव. भगवंत म्हणतात मी अमानी आहे पण मी दुसऱ्याला मान देतो. आणि हे फार सोपं आहे, मान मिळवणं सोपं आहे. Give the respect, take the respect. तुम्ही ज्याला जशी वागणूक द्याल तो तुम्हाला तशी वागणूक देणारच आहे. असू द्या वयान लहान, पण तशी वागणूक भेटेलच ना महाराज. लक्षात येतं माझं बोलणं? तुम्ही ज्याला जशी वागणूक द्याल तो तुम्हाला तशी वागणूक देणार आहे, याच्यात काही शंका नाही. विठाला विठाला विठाला. तुकाराम महाराजाला लोकल पागल म्हणले, पण म्हणू द्या. महाराज म्हणतात ना, आता ते पागलपणा ऐकून घ्यायची सवय झाली. म्हणतात ना, सुंदर आहे भजन. आदत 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 है जिसको पड़ी जिसकी आदत है, हम पर तो श्री जी ने की है कृपा, राधे कहने की आदत है. राधे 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 कहने की आदत सी हो गई है. राधे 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 कहने की आदत सी हो
श्री जी के चरणों में रहने की आदत सी हो गई है. राधे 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 कहने की आदत सी हो. अब मुझे पागल या दीवाना और मस्ताना ही कहे,
ऐसी बातों को अब सुनने की आदत सी हो गई.
राधे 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 कहने की आदत सी हो.
मजा पागल होने में ही है. विठाला विठाला. तुकाराम महाराजाला लोक पागल म्हणले. कोणी तुकाराम महाराजाच्या शब्दावर विश्वास ठेवला नाही. शेवटी तुकाराम महाराज घरी येतात आणि पत्नीला म्हणतात, जिजे तू तरी ठेव माझ्यावर विश्वास. कोणी जरी विश्वास नाही ठेवला तर माणसाला अपेक्षा कुणाकुण असते? बोला ना. पण ह्या चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या अपेक्षा आहेत. हा, गाव विश्वास ठेवल पण बायको ठेवलंच का नाही शंका आहे. नोबेल पुरस्कार मिळू द्या माणसानं, बायकोनं मान्य करावा याच्यापेक्षा मोठा पुरस्कार नाही. किती सुंदर पखवाज वाजवून जाऊन घरी गेला बायकोला म्हणा आज असा पखवाज वाजवला, तिने एवढंच करायचं. हम्म हवा जाती माणसाची, काहीच बोलण्याची इच्छा शिल्लक राहत नाही. बिना औषधाचा रोग बरा होतो तुमचं. हा कळण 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 हा बिना औषधाचा रोग बरा होतो महाराज, लक्षात ठेवा. आणि ज्याची त्याची बायको ज्याला ज्या भाषेत कळेल त्या भाषेत समजून सांगते. शिक्षकाची बायको म्हणते मला शिकू नका, पखवाजाची बायको म्हणते थापा मारू नका, वारकाची बायको म्हणते तुम्हा केसान गळा कापला, महाराजाची काय म्हणते न म्हणा हा हा बायला का कौतुक आहे का? मला एकांत मला व्हॉट्सअपला पाठवलं, ज्याची बायको मुखी तो सर्वात सुखी. बायला कौतुक नाही महाराज. हा एकान बारीक कटिंग केली पृथ्वीराज बाबा आणि बायको कौतुकान म्हणे का आज कटिंग बारीक केल्यामुळे मी जरा तरुण दिसायला नाही का? बायको म्हणे चप्पी करून यायची ना मग बाळा त्यातलेच दिसला असतात. काय कौतुक आहे महाराज.
काय
कौतुक नाही बघा, लक्षात ठेवा. तसं तुकाराम महाराज म्हणले जमली भट्टी आपली, आता काही टेन्शन नाही. तुकाराम महाराज म्हणले जिजे तू तरी ठेव माझ्यावर विश्वास. जिजाबाई म्हणे हे बघा तुमच्या काळात तर दूध तूप खायला भेटलं नाही, कालच माझ्या भावाने व्यालेली म्हैस आणून घातली, आताशी कुठं सुखाचे दिवस सुरू झाले. तुम्हाला जायचं वैकुंठाला जा, जेवढ्या दिवस करमलं तेवढ्या दिवस राहा, नाही करमलं की माघारी या. कोणी तुकाराम महाराजाच्या शब्दावर विश्वास ठेवला नाही. शेवटी तुकाराम महाराज घरी येतात, लक्ष देऊन ऐका, आणि सर्वांना सांगतात बाबा नका येऊ माझ्या बरोबर वैकुंठाला, पण मला वाट लावायला गोपाळपुऱ्यापर्यंत चला. मग देहू परिसरातले लोक तुकाराम महाराजाला वाट लावायला आले आणि मग तुकाराम महाराजांनी या जगाचा निरोप घेत असताना म्हटले,
आम्ही जातो तुम्ही
आम्ही जातो, पण तुम्ही तुकाराम महाराजावर कृपा केली होती का त्रास दिला होता? बोला बोला बोला. त्रास. त्या त्रासाला सुद्धा तुकोबाराय कृपा म्हणतात का? आपकार्यावर उपकार करणं तर संताचा स्वभाव आहे ना. महाराज म्हणले अरे मान बडाई जब से आई तब से किस्मत फुटी, बाबा बाबा भजने लागे लगन राम से छुटी. जेव्हापासून लोक मानतात तेव्हापासून भजनाला वेळ कमी मिळतो महाराज. तुकाराम महाराज म्हणले तुम्ही मला त्रास दिला, मला भजनाला वेळ जास्त मिळाला, ही कृपाच आहे तुमची आमच्यावर. ऐका बरं का, सकारात्मक विचार याला म्हणतात ना, पॉझिटिव्ह दृष्टिकोन याचा म्हणतात. तुकाराम महाराज म्हणले तुम्ही त्रास दिला, ही कृपा आहे तुमची आमच्यावर, आम्ही जाणार आहे पण तुमची कृपा अशीच आमच्यावर असू द्या. आणि महाराजा जगाचा निरोप घेत असताना आम्ही आमच्या गावाला जाणार आहे. लोक म्हटले महाराज एवढ्या दिवस तुम्ही इथं राहत होते, मग तुमचं गाव कोणतं? महाराज म्हणले आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग. महाराज म्हणले आम्ही आडरानानं चाललेल्या जगाला सन्मार्गाला लावण्यासाठी इथं आलो. बुडत ये जन न देखवे डोळा येतो कळवळा, म्हणून या उद्धाराया आलो दीन जना.
न देखवे
ऐका, उद्धार व्हावा म्हणून, लक्ष देऊन ऐका बरं का, उद्धार व्हावा म्हणून मी इथं आलो. लक्ष देऊन ऐका, माणसाला माणसाची प्रगती सहन होत नाही, कुत्र्याला वाहनाची गती सहन होत नाही, आणि संताला तुमची आमची अधोगती सहन होत नाही. म्हणून महाराज या ठिकाणी आले. महाराज म्हणले अरे आम्ही तुमच्यासाठी इथं आलो, पण आता आम्ही जाणार आहे, पण तुमची कृपा अशीच आमच्यावर असू द्या. आमची आठवण म्हणून, माझी आठवण म्हणून माझा गाथा मी तुमच्यासाठी ठेवला, तो गाथा वाचून आपला माथा जाग्यावर आणा. हा गाथा त्याच्यासाठी ठेवलेला आहे. म्हणून म्हणतात ना, आजवरी होतो तुमचे गावी, आता कृपा असू द्यावी, आता नाही येणे जाणे. शेवट, आता नाही येणे जाणे, सहज बोलणे खुंटले. आम्ही जातो आमच्या गावा, आम्ही जातो आमच्या गावा. तुका म्हणे येणे जाणे नाही आता राहिलो अनंताची पायी. ऐका बरं का, शेवट याला म्हणतात. जरा लक्ष द्या माझ्याकडे. भगवंताच्या विमानामध्ये मृत्यूच्या डोक्यावर पाय देऊन तुकोबाराय बसतात आणि मग जगाला सांगतात, बाबा प्रस्तावना मोठी होती पण प्रस्तावनेतच अर्थ आहे. मग तुकाराम महाराज जगाला सांगतात, बाबा तुम्ही धृतराष्ट्राचा शेवट पाहिला ना, चटके लागून आगी जळून ज्याला मरावं लागलं तो भारताच्या सम्राटाचा शेवट. आणि बेचाळीस वर्ष जगाचा त्रास सहन केला, पण मृत्यूच्या डोक्यावर पाय देऊन सदैव वैकुंठ गमन केलं. याच्यासाठीच मी अट्टहास केला. हे अभंग महाराज, गाणं बजावणं सोपं नाही बघा, गाणं बजावणं सोपं नाही बघा. ते ओले झाले घामाने, केवढा रुमाल आहे घाम पुसायला. घाम येऊ दे, जा पुसत जाऊ नका. मला कीर्तनात किती जरी घामाला बाबात मी पुसत नाही, लोकायला कळावा घामाचा पैसा आहे हरामाचा नाही, म्हणून पुसायचं. सोपं आहे, घामाचंच आहे, सोपं नाहीये. पखवाज वाजवणं, गायन करणं, कीर्तन करणं सोपं आहे का? आणि इथं एवढ्यात करणं, आबा बाबा बाबा हे जावी त्याच्या वंशात, ते सोपं नाही महाराज. काही माणसाला दोन मिनिटं बोलता येत नाही हो, काही माणसाला दोन मिनिटं सूचना देता येत नाही. बोलणं किती अवघड आहे. अजित पवाराच्या पोराला जाऊन विचारा महाराज, महाराष्ट्र ज्यांच्या ताब्यात आहे त्याला तिसऱ्या मिनिटाच्या पुढे बोलता आलं नाही. बोलणं एवढं अवघड आहे. बोलणं किती अवघड आहे. तुम्ही इथून फ्रेश बी होऊन जाऊ शकता, पण एक शब्द चुकला तर माझ्या अंगावर कपडे बी राहणार नाहीत. बोलणं एवढं अवघड आहे, म्हणून पैसा मोजावा लागतो बोलण्याचा, बाकी काय नाही. बोलणं लक्षात ठेवा, हे सोपं नाही. काही माणसाला दोन मिनिटं बोलता बी येत नाही हो, आणि खंडन त्यानं करावं का? तर इथं बसल्या लोक खाली बसल्या बसल्या आता टॅली करतील, हे कोणाचं चिंतन आहे, हे कसं झालं याच्यावर काय नाही, हे कोणाचं आहे, कुठून गोळा केलं, माझं काहीच नाही त्याच्यात, पण कोणाचं असं परफेक्ट बी नाही.
असं बुद्धीप्रमाणे जसं मांडता आलं तसं मी मांडलेलं आहे बरं का. लक्षात कसं सांगावं आता, असं असं बी आहे ना, पण काय सोपं एकच असतं महाराज, खाली बसून काय चुकला नाही जमलेच नाही, तू उभा राही ये. आपल्याला येत असतं का मग बोंबलू नको. खंडन त्यांना करावं ज्याला मंडन करता येत, ज्याला मंडन करता येत नाही त्याला खंडन करण्याचा अधिकार नाही. चूक सांगण्याचा अधिकार त्याला असतो ज्याला बरोबर आहे हे सांगता येतं. महाराज हे गाणं बजावणं सोपं नाही. रात्र रात्रभर इंद्रायणीच्या काठावर वाजवत बसावं लागतं हो, तेव्हा हे दिवस येतात महाराज. कायला वाटतं यांना सहज काहीतरी मिळालं, अजिबात नाही. यशस्वी होण्यासाठी प्रयत्नच करावे लागतात. सहज कुणालाच काही मिळालं नाही महाराज आजपर्यंत, आणि इथून पुढे मिळणार नाही. फक्त एवढंच आहे, त्याच्या कष्टाकडे आपलं लक्ष नसतं म्हणून आपल्याला वाटतं हे सहज मिळालं, म्हणून आपल्याला वाटतं हे सहज मिळालं. सहज कुणाला काही मिळत नाही, त्याच्यासाठी प्रयत्नच करावे लागतात. अं, काही महाराजांच्या भाषेत त्याला घासावी लागती. विठाला विठाला. यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस किंवा दिवस गोड व्हावा, शेवट गोड व्हावा याकरता मी परमार्थ केला. आता कोणता शेवट, लक्ष देऊन ऐका माझ्याकडे, आपण सगळे जाणकार आहात म्हणून फक्त आता दिशा दर्शवून करतो आणि थांबतो. बघा कशाला म्हणतात शेवट. तुका म्हणे येणे जाणे नाही आता, राहिलो अनंताची पायी, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आपुले मरण, जरा लक्ष द्या आता सारांश संपणार आहे. आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस किंवा दिवस गोड व्हावा. मरण माझे बोला बोला मरून गेले मज केले अमर, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस किंवा दिवस गोड व्हावा.
मरुनी गेले
शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा रखुमाईच्या वरा, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस किंवा दिवस गोड व्हावा.
माझा बहु गोड माहेरा
तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा.
घेता समर्थ पुरुषा
काळ गुलाम सलाम करी तुकया घरी राबतो, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. याच्यासाठीच मी अट्टहास केला, जगाचा मालक मला भेटला. अरे सामान्यावर विजय मिळवण्यासाठी परमार्थच नाही, परमार्थ आहे मृत्यूवर विजय मिळवण्यासाठी. आणि महाराज म्हणतात तो विजय मी मिळवलेला आहे. माझं नाव जरी घेतलं तर यमाला चळकाप सुटायची. हा पुरुषार्थ आहे, हा पुरुषार्थ आहे महाराज. लक्ष देऊन ऐका बघा मला काय सांगायचंय. तुकाराम महाराज म्हणतात याच्यासाठीच मी अट्टहास केला, मी सामान्यावर विजय मिळवण्यासाठी अट्टहास केला नाही, मी मृत्यूवर विजय मिळवण्यासाठी अट्टहास केला.
अभंगाची लिंक लावतो माझ्या बुद्धीप्रमाणे, तुम्हाला उपदेश करत नाही मी, फक्त लक्ष द्या माझ्याकडे. पहिल्या चरणाला खालचे तीन चरण आपल्याला जोडायचे. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस किंवा दिवस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, याजसाठी केला होता अट्टहास, खुंटलिया धावा तृष्णेची या, याजसाठी केला होता अट्टहास, कवतुक वाटे झाली या वेचाचे, याजसाठी केला होता अट्टहास, नाममंगळाचे तेने गुणे, याजसाठी केला होता अट्टहास, तुका म्हणे मुक्ती परमिली नवरी, याजसाठी केला होता अट्टहास, आता दिवसचारी खेळी मेळी, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस किंवा दिवस गोड व्हावा. विठ्ठल.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.